मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजना रागातच म्हणते, जनाची नाही तर मनाची तरी लाज ठेवा, असं म्हणून ती खूपच चिडते आणि लगेच रागात तेथून निघून जाते. त्यावेळी कांचनला आता खूपच वाईट वाटतं की ही संजना आत्ता आली आणि माझा अपमान करतीये. आरोहीला आता ती म्हणते, खरंच आरोही बघ ना ही कशी बोलतीये. अगं माणूस जास्त शिकला की त्याच्या भावना मरतात का गं? या घराविषयी कुणालाच आस्था नाही आहे. तू आणि अनघा मिळून माझी किती काळजी घेता आणि खरंच तुमच्या दोघींचे खूप चांगले संस्कार तुमच्या आईवडिलांनी तुमच्यावर केलेत, असं म्हणून ती आरोहीच्या डोक्यावरून हात फिरवते. मग नंतर आरोही म्हणते, संजना आंटींचं बोलणं अजिबात तुम्ही मनावर घेऊ नका, कारण त्या अशाच आहेत, सर्वांना नेहमी दुखवत असतात, पण आम्ही सर्वजण आहोत ना तुमच्यासाठी, असं म्हणून आरोही कांचनला धीर देत असते. तेवढ्यातच कांचनच्या छातीत आता खूपच दुखू लागतं, तिला खूप कसं तरी होत असतं, बेशुद्ध होते. तेव्हा आरोही खूपच घाबरते आणि लगेच अभिला आवाज देत म्हणते की अभिदादा पटकन खाली ये, आजीला काहीतरी होतंय. इकडे आता विशाखा खूप रडत असते. त्याचवेळी Arundhati आणि यश हे दोघेही तिला समजावत असतात. आता यशच्या मोबाईलवर आरोहीचा फोन येतो. तेव्हा आरोहीचं फोनवरचं बोलणं ऐकून त्याला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तो धावतच आता समृद्धीकडे यायला निघतो. त्या पाठोपाठ Arundhati आणि विशाखा देखील येतात, कारण त्यांना माहीतच नसतं की नक्की काय झालं. आता Arundhati आणि विशाखा या दोघीही घरी येतात आणि समोर पाहतात तर अभि हा कांचनला चेक करत असतो नक्की काय झालंय ते. तेव्हा या दोघीही धावतच कांचनजवळ जात विचारतात, काय झालं आई, डोळे उघडा प्लीज. तरीही कांचन आता डोळे उघडायला तयार नसते. मग आता Arundhati म्हणते, अरे अभि काय झाले बघ ना आईला पटकन. तो म्हणतो, आधी चेक तर करू द्यात. तेव्हा संजना मात्र आता रागातच आणि नाकडोळे मोडत लगेच कांचनकडे पाहत असते. यशला समजतं की संजनानेच काहीतरी केलंय, म्हणून तो आता रागातच तिच्याजवळ जात तिला म्हणतो, झालं का तुझं समाधान, काय मिळतं तुला हे सर्व करून? त्यावेळी आता संजना म्हणते, मी कुणालाही त्रास दिलेला नाहीये, हे सर्व त्यांनी स्वतःहून ओढवून घेतलंय. तेव्हा आरोही म्हणते, एक मिनिट, मी तर इथे घरीच होते आणि मी ऐकलंय तुम्ही आजींना किती बोललात ते. आरोही आता संजनाने जे काही केलं ते सर्वांना सांगत असते. तेव्हा शटाप, तुझं तोंड बंद ठेव असं संजना म्हणते. तेव्हा Arundhati सर्वांवरच ओरडत म्हणते, इथे प्रसंग काय आणि तुम्ही करताय काय? तेव्हा विशाखा विचारते, अरे काय झालं अभि, सांग ना पटकन. मग आता तो म्हणतो, आजीचं BP shoot झालंय, लवकरात लवकर ॲम्ब्युलन्स येईल आणि आजीला घेऊन जाईल, लवकरात लवकर ट्रीटमेंट होणं खूप गरजेचं आहे. तेव्हा विशाखा म्हणते, ॲडमिट का करावं लागेल? मग आता अभि म्हणतो, हो करावं लागेल, तू नको काळजी करू, सगळं काही होईल ठीक, असं म्हणून आता अभि लगेच बाहेर जातो. तेवढ्यातच तेथे आता आप्पा येतात आणि म्हणतात, अगं कांचन बघ मी तुझ्यासाठी काय घेऊन आलोय, असं म्हणून ते मोगऱ्याचा गजरा दाखवतात. तेव्हा आता अगं Kanchan असं म्हणून आप्पा सारखा आवाज देत असतात, परंतु Kanchan काही आवाज देत नाही म्हणून आप्पांचं लक्ष आता तिथे कांचनकडे जातं. त्यावेळी आता Kanchan तेथे अशा झोपलेल्या अवस्थेत आप्पांना दिसते. त्यांना मोठा धक्काच बसतो आणि त्यांच्या हातून तो गजराच खाली पडतो. तिच्याजवळ जाऊन विचारतात की काय झालं कांचनला अचानक, अशा वेळी कोणी झोपतं का? मग आता यश सांगतो की आजीचा बीपी शूट झालाय, अभि डॉक्टरांना बोलवतोय, काही काळजी करू नका. आता आप्पा हे प्रचंड घाबरलेले असतात. मग आता यश म्हणतो आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊयात. आप्पा म्हणतात नको, कारण कांचनला हॉस्पिटलची त्याचबरोबर त्या इंजेक्शनची सुद्धा खूप भीती वाटते. दुसरीकडे नितीन हा अनिशकडे येतो आणि त्याला म्हणतो हे बघ तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे. तेव्हा कोणतं सरप्राईज असं अनिश विचारतो. ती फाईल वाचून पाहतो तर त्याला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तो म्हणतो हे काय आहे, अहो हे नकोय मला एवढी मोठी जबाबदारी. तेव्हा मावशीने आणि Arundhati ने हा निर्णय घेतल्याचं आता नितीन सांगतो. तेव्हा त्या दोघींना कसं माहीत की मी ही जबाबदारी घेऊ शकतो, मी खूप लहान आहे आणि मॅम तर त्या संगीत विद्यालयाचा कणा आहेत, म्हटल्यावर मी कशी जबाबदारी घेऊ शकतो, जेवढा मॅम न्याय देऊ शकतील तेवढा मी नाही देऊ शकत. तेव्हा तुझ्या हातीच हे टेक ओव्हर सगळं करण्यात येत आहे असं आता नितीन म्हणतो. कारण Arundhati स्वतः म्हटली आहे विना संगीत विद्यालयाला फक्त अनिशच न्याय देऊ शकतो. त्यावेळी आता अनिश हसतो आणि म्हणतो मॅमने एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर सोपवली, खरं तर माझं भाग्यच आहे, परंतु मी ही जबाबदारी पेलू शकेल का नक्की? वेळी नितीन समजावतो की तुमची यंग जनरेशन आहे त्यामुळे जबाबदारी तुम्ही तर आता घ्यायलाच हवी, कारण तुमच्यावर जेवढा विश्वास Arundhati चा आहे ना तेवढा सर्वांचाच आहे आणि आशू असताना तर त्याने सुद्धा हे काम केलंच असतं. आता अनिशला जरा आनंद झालेला असतो, कारण Arundhati ने आणि सुलेखाताईंनी त्याच्यावर विश्वास ठेवलेला असतो. तो म्हणतो मी आता विद्यार्थ्यांना फोक म्युझिक वगैरे सगळं काही शिकवणार, मॅमला व आजीला प्राऊड फील होईल असंच वागणार. आता नितीन म्हणतो ते तर तू करणारच आहे आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तेव्हा ही न्यूज तू आता ईशा मॅडमला सांगितली का असं तो विचारतो. त्यावेळी आता अनिश म्हणतो कसं सांगणार, मी तर आता तुमच्यासमोर आहे आणि तिला कुठे माझ्यामध्ये आता इंटरेस्ट आहे. मॅडम मस्त मजा करायला आता मैत्रिणींबरोबर गेल्या आहेत म्हटल्यावर त्या माझं काही ऐकून घेणार आहे का, त्यांचा फोन तिकडे बंद असेल असं त्या दोघांचं आता बोलणं सुरू असतं. तेवढ्यातच आता मी यशला अगोदर हे सगळं काही सांगतो म्हणून आता अनिशा त्याला कॉल करत असतो. त्याचवेळी आता यश तिकडून कॉल रिसीव्ह करतो, परंतु आता यशचं ते फोनवरचं बोलणं ऐकून आता अनिशलाच मोठा धक्का बसतो. तेव्हा तो म्हणतो मी येतोय लवकर लगेच तिकडे.
तेव्हा आता नितीन विचारतो, काय झालं तुला, एवढा धक्का का बसला? मग आता अनिश त्याबद्दल सांगतो. दोघेही आता लगेच कांचनकडे यायला निघतात. दुसरीकडे आप्पा आता पाणी प्यायला देखील तयार नसतात. तेव्हा आता Arundhati सारखा फोर्स करत असते. मग आता ते म्हणतात की मला हॉस्पिटलमध्ये गेल्याशिवाय अजिबात चैन पडणार नाही, असं म्हणून ते आता म्हणतात की मला लगेचच्या लगेच हॉस्पिटलमध्ये जायचे, एकदा का कांचनला बघितलं ना म्हणजे बरं वाटेल. कांचन आणि मी तासभरसुद्धा अजिबात वेगळे झालेलो नाही आहे, आम्हाला एकमेकांची खूप सवय आहे, असं म्हणून आप्पा रडू लागतात. त्यावेळी आता Arundhati म्हणते, यश तिकडे गेलाय. Arundhati समजावते की अभि आणि यश त्याचबरोबर अनिशसुद्धा आता तिकडे पोहोचतोय, तुम्ही काळजी करू नका आईंची, आई ठीक होतील आणि बऱ्या झाल्या की मग तुम्हाला आम्ही भेटायला घेऊन जाऊ. तेव्हा आप्पा म्हणतात, प्लीज मी लांबून बघेन, तिने मला पाहिल्याशिवाय ती बरी होणारच नाही, मी तुला सांगतोय Arundhati, आणि मी तिला पाहिल्याशिवाय मला चैन पडणार नाही. आम्ही सारखे एकत्र आहोत म्हणूनच आम्हा दोघांनाही एकमेकांना बघू द्या. त्यातच तेथे आता अनिरुद्ध येतो आणि म्हणतो, आईला ॲडमिट केले, तुम्ही काळजी करू नका. मग आता आप्पा रागातच म्हणतात, अरे नालायका, तू तर तिच्या जवळसुद्धा जाऊ नको, नाहीतर ती अजूनच कोलमडून जाईल. तुझ्यासारखा नीच मुलगा नसताना तरीही चाललं असतं, कारण तुझ्या बायकोने जी मुक्ताफळे उधळली आहेत ना, त्यामुळे माझ्या कांचनवर ही वेळ आली आहे. अरे तू नवसाने झालेला आणि अशक्त होता, तुला माहीत नसेल कांचनने तुझ्यासाठी किती नवस केले आहेत. आणि विशाखा व त्याचबरोबर अविनाश नेहमी आईला म्हणायचे की अनिरुद्धच तुझा सख्खा मुलगा आहे आणि तव्यावरची पहिली पोळी ही अनिरुद्धच्या ताटात असायची. कांचन सर्वात जास्त प्रेम फक्त अनिरुद्धवर करायची, असं विशाखा आणि अविनाश हे सारखे आरोप करायचे, परंतु आम्ही त्यांना नेहमी समजवायचो. आता आप्पा हे खूप रडत असतात. तेव्हा Arundhati म्हणते, आप्पा अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका, जरा शांत राहा. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, वेळेतच आमच्या नावावर हे घर केलं असतं तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम झाला नसता आप्पा, हट्टीपणा नडलाय. त्यावेळी संजना देखील मध्ये बोलू लागते की वेळेतच अनिरुद्धच्या नावावर हे घर केलं असतं तर तुमच्यावर ही वेळ आलीच नसती. मग आता Arundhati ही खूपच चिडते आणि म्हणते, तुला काही भान आहे की नाही, इथे परिस्थिती काय आणि तुम्ही घर नावावर करण्याच्या भाषा करतायत, तुम्हाला जरा लाज वाटते की नाही, आणि या घरामध्ये मला अजिबात क्लेश नको आहेत, असं म्हणून Arundhati चिडते. तेव्हा माझ्या बायकोला बोलणारी तू कोण, असं आता अनिरुद्ध रागातच विचारतो. Arundhati देखील तेवढ्याच रागात आता त्याला उत्तर देत म्हणते, मग सांगा तुमच्या बायकोला जरा थोरा मोठ्यांशी नीट बोलायचं आणि नीट वागायचं. आणि अजून एक गोष्ट दोघांनी लक्षात ठेवा, घरामध्ये ज्येष्ठ नागरिकांवर अन्याय होतो म्हणून मी तुम्हाला पोलिसांमध्ये खेचेन आणि कौटुंबिक हिंसाचाराच्या आरोपाखाली अटकसुद्धा करेन, असं म्हणून Arundhati आता खूपच चिडते. त्यानंतर ती म्हणते, जर यापुढे माझ्या आईवडिलांना त्रास झाला तर माझी वाईट बाजू तुम्ही नक्कीच बघाल, समजलं, असं म्हणून ती त्या दोघांना चांगली धमकीच देते. तर इकडे यश हा खूप टेन्शनमध्ये असतो. नितीन आणि त्याचबरोबर आता अनिश तेथे पोहोचतात आणि यशला विचारतात, काय कशी आहे आता आजीची तब्येत? तेव्हा तो म्हणतो की आजीला ICUमध्ये शिफ्ट करायचं चाललंय, काय करावं कळत नाही आहे. मग आता अनिश म्हणतो की काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल, आम्ही आहोत तुझ्यासोबत. हा यश म्हणतो होप सो सगळं काही ठीक होईल. तेव्हा नितीन म्हणतो पैशांची अजिबात चिंता करू नको, डॉक्टरांना म्हणावं कितीही पैसे गेले तरीही चालतील, परंतु आजीला अगदी ठणठणीत बरं करा. मग आता यश म्हणतो ते तर होत राहील, परंतु आता डॉक्टर काय सांगतायत पुढे काय माहीत, असं म्हणून तो आता खूपच टेन्शनमध्ये असतो. त्याचवेळी आता तिथे अभि बाहेर येतो. माझं डॉक्टरांबरोबर बोलणं सुरू आहे असं तो सर्वांना सांगतो. तेव्हा डॉक्टर काय म्हणाले असं आता यश सारखा विचारत असतो. तेव्हा अभि म्हणतो की आजीसाठी पुढचे 48 तास हे खूप महत्त्वाचे आहेत असं म्हणून तो सांगतो की आपण आता देवाकडेच प्रार्थना करूयात. तेव्हा यशला आता मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो आजी काही बोलतीये की नाही? अभि म्हणतो अजून तरी नाही. आता असं म्हटल्याबरोबरच यश पूर्णपणे कोलमडून जातो आणि त्याला चक्कर येऊ लागते. तेव्हा नितीन, अनिश आणि अभि मिळून त्याला सावरतात आणि म्हणतात काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. आता यश तर खूप रडत असतो आणि अभि देखील टेन्शनमध्ये असतो. तेव्हा खरंच पुढचे 48 तास आजीसाठी महत्त्वाचे आहेत का असं यश पुन्हा पुन्हा विचारतो. अभि म्हणतो हो अरे मी तुला तेच सांगतोय. त्यातच यशच्या मोबाईलवर आता Arundhati चा फोन येतो. त्यावेळी आता Arundhati विचारते काय झालं रे बाळा, अरे डॉक्टर काय म्हणाले? तेव्हा यशला आता खूपच रडू येतं. ती म्हणते अरे बोल ना यश, काहीतरी दोन शब्द तरी बोल. पण आता यश स्वतःला सावरतो आणि म्हणतो आजीसाठी पुढचे 48 तास खूप महत्त्वाचे आहेत. आता हे ऐकताच Arundhati ला जबर धक्का बसतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आता Arundhati आप्पांना सांगते आपल्या आईंसाठी पुढचे 48 तास महत्त्वाचे आहेत, काहीही होऊ शकतं. आप्पा आता पूर्णपणे कोलमडून जातात आणि म्हणतात मी कांचनशिवाय जगण्याची कल्पनासुद्धा करू शकत नाही. सर्वजण आता त्यांना सावरतात. तर दुसरीकडे Arundhati आणि सर्वजण हॉस्पिटलमध्ये जातात. तेव्हा डॉक्टर येऊन बाहेर सांगतात की कांचनताईंची प्रकृती खूपच आता क्रिटिकल आहे, कारण त्या रिस्पॉन्ड करत नाही. हे ऐकता सर्वांना पुन्हा एकदा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.